आज लाखो मुली शिकण्यासाठी किंवा जॉबसाठी घराबाहेर पडतात, मोठ्या शहरात जाऊन शिक्षण घेतात, नोकरी करतात, पण काही गलिच्छ आणि निर्लज्ज माणसांमुळे महिलांचं जगणंच मुश्किल झालंय. प्रवासासाठी प्रायव्हेट गाड्या नको, महामंडळाचा वापर करा असं घरातून आई वडिलांकडून सांगितलं जातं. कारण काय तर सुरक्षित प्रवास होईल म्हणे. पण आता याच महामंडळाच्या गाड्यांमध्ये इतके लज्जास्पद प्रकार घडतायत की आमच्यासारख्या पत्रकारांना पण आता वारंवार होणाऱ्या घटनांची आणि या समाजाची लाज वाटायला लागली आहे. आता तुम्हाला वाटेल हे काय नवीन सांगताय तुम्ही, म्हणूनच आता काहीच न ऐकता आधी हा व्हिडिओ बघा.
हां. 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 नाही, आता कुठे आले मी आता? हां, ठीक आहे. नाही. टोल नाका. हम्म. हम्म, हम्म. हां. टोल नाक्याला. हां. हां. हम्म. हां, हां. ओके. ठीक आहे. हां. ठीक आहे. हां. ओके.
पाहिलात, मनात धस्स झालं ना? हा व्हिडिओ तुमच्या आमच्या सारख्याच एका लेकीने भयभीत होऊन देखील धाडसाने स्वतःच्याच मोबाईलमध्ये शूट केलाय. कारण कसं आहे ना, तिच्या शाब्दिक सांगण्यावर आपला हा समाज आणि कायदा विश्वास नाही ठेवणार, त्यांना पुरावा तर लागेलच ना. वय वर्ष सव्वीस, ती मुलगी तिच्या दैनंदिन जीवनातील कामकाजासाठी सातारा जिल्ह्यातील वाई या गावी गेली होती. तिचं काम झाल्यानंतर परत आपल्या घरी येताना तिने सुरूर फाट्यावरून घरी येण्यासाठी म्हणजे पुण्याला येण्यासाठी बस पकडली. सुरूर फाटा ते कात्रज असं तिने तिकीट काढलं. हे ते तिकीट पाहिलं? आणि आता पाहिलंच आहे तर थोडं झूम करून पण बघा काय आहे यात. यामध्ये म्हणतायत की महिला सन्मान योजना म्हणून हाफ तिकीट. कोणी मागितलं हो सरकारला कधी हाफ तिकीट? आणि राहिला सन्मानाचा प्रश्न, तर काय सन्मान दिला जातोय तो तुम्ही या व्हिडिओतून पाहिलाच असेल. ती सव्वीस वर्षांची मुलगी रात्री नऊच्या दरम्यान सुरूर फाटा स्टॉपला पुण्याला येण्यासाठी बसली. रात्रीची वेळ होती आणि म्हणूनच तिने पण सुरक्षित प्रवासासाठी महामंडळाच्या एस टी बसचा प्रवास निवडला. पण त्याच बसमध्ये तिच्यानंतर दहा ते पंधरा मिनिटांनी एक नीच प्रवृत्तीचा त्या मुलीच्या वडिलांच्या वयाचा एक माणूस बसमध्ये चढला. बसमध्ये चढल्यानंतर तो माणूस पलीकडच्या लाईनमध्ये थोडं पुढेच बसला. रात्रीची वेळ असल्याने बसमध्ये लोक पण कमी होती. जसं जसं बस पुढे जाईल तसं तसं लोक पण गाडीतून उतरायला लागली. तिच्या शेजारी बसणाऱ्या महिला देखील त्यांच्या त्यांच्या स्टॉपला उतरल्या.
आणि याच परिस्थितीचा अंदाज घेत तो नीच माणूस तिच्या शेजारी येऊन बसला आणि तिला मुद्दामून हात लावायला लागला. चुकून माझा हात लागतोय असं त्याने दाखवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्या मुलीने त्या माणसाला खडसावलं आणि त्याला बोलली की बस रिकामीच आहे तर तुम्ही दुसरीकडे जाऊन बसा. पण तो नीच माणूस तिच्या शेजारीलच रो मधील सीटवर जाऊन बसला आणि अश्लील चाळे करू लागला आणि तिने धाडस करून हा त्याचा व्हिडिओ रेकॉर्ड केला. बसमध्ये लोक कमी, कोणाला काय बोलणार, आणि जे लोक आहेत ते पण जेंट्स, कोणाचा अंदाज नाही. अशा परिस्थितीत कोणावर विश्वास ठेवणार? आता तुम्हाला वाटेल की तिने कंडक्टरला किंवा ड्रायव्हरला सांगायला हवं होतं. अहो, तिने ते पण केलं. बाकी कोणाचा अंदाज नसल्याने तिने डायरेक्ट जाऊन कंडक्टरला सांगितलं. कंडक्टर म्हणाला, बसा मॅडम, मी थोड्या वेळात बघतो. पण शेवटपर्यंत कंडक्टर मागे आलाच नाही. अखेर त्या माणसाच्या जेव्हा हे लक्षात आलं की त्या मुलीने आपला व्हिडिओ केलाय, आणि तेव्हा मात्र तो तडकाफडकी टोल नाक्यानंतर अमराई हॉटेलजवळ उतरला. आता ती मुलगी swargate पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेली आहे. हे आता ऐकताना आपल्याला जेवढं साधं वाटतंय तेवढं साधं नाहीच. ती मुलगी तक्रार करणार, पोलीस त्या संबंधिताचा शोध घेणार, न्यायासाठी सगळेजण पुढे येणार, तोडफोड करणार, पण शेवटी तिच्या सुरक्षेसाठी किंवा महिलांवर असे संकट येऊच नये यासाठी काहीही खबरदारी घेतली जाणारच नाही. हे बोलण्याचं कारण पण तसंच आहे. सध्याचंच स्वारगेटचंच प्रकरण एवढं ताजं असतानाच याच भागात अजूनही एवढे चुकीचे कृत्य कसे काय घडतायत? बरं, यामधून महिलांच्या सुरक्षिततेचा मुद्दा अजूनही सुटलाच नाहीये. swargate प्रकरणानंतर बरीच आश्वासनं दिली गेली. महामंडळाच्या गाडीत सीसीटीव्ही लावू, लाईव्ह ट्रॅकिंग लावू, हेल्पलाईन नंबर देऊ. कुठे आहे हे सर्व? की फक्त या सगळ्या गोष्टी तेवढ्या पुरत्याच बोलण्यासाठीच आहेत? आज पुन्हा एकदा महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. एवढी प्रकरणं होऊन देखील प्रशासन महामंडळावर किंवा तेथील कर्मचाऱ्यांवर काहीच ऍक्शन का घेत नसेल काय माहिती.